शहापुरात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला खिंडार. किन्हवली विभागातील पदाधिकारी शिवसेना पक्षात दाखल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेना पक्षप्रवेश. आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग आपण शहापूर येथून पाहत आहोत. शहापुरात पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला खिंडार पडले असून किन्हवली विभागातील पदाधिकारी, कार्यकर्ते हे शिवसेनेत दाखल झालेत. उबाठा शिवसेना युवा नेते तथा ठाणे पालघर मजूर कामगार फेडरेशन संचालक निखिल धानके, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सुनील धानके, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक नकुल निमसे, संतोष साबळे, संचालक किन्हवली भात गिरणी नरेश मोरदे, उपतालुका प्रमुख युवा सेना उबाठा यांसह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे, संघटनेचे संस्थापक तथा उपनेते निलेश सांबरे यांच्या हस्ते शिवसेना पक्षात केला जाहीर प्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या असून शिवसेना पक्षात वाढता पक्षप्रवेशाने ठाणे जिल्ह्यासह शहापूर तालुक्यातील शिवसेनेची ताकद वाढलेली दिसते.